शेतकरी बंधूंनो नमस्कार. सरासरी आपल्या प्रत्येकाच्या आलेचे सरासरी लागवडीपासून 70, 72, जास्तीत जास्त 75 दिवस झालेले आहेत. तर आपण याला दुसरी भर देणं तितकंच गरजेचं आहे. आणि भर का दिली पाहिजे ह्या 70-75व्या दिवशी त्याची सखोल अशी माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. बेसलमध्ये कोणकोणते घटक आणि कोणकोणती खतं ही एकरी प्रमाण आपण किती घेणार आहे ही सर्व माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. बऱ्याच गोष्टी बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती असतात, पण आपण त्यात काय करतो, चूकभुलीनं त्या विसरून जातो. यासाठी आपण वारंवार व्हिडिओ बनवून त्यामध्ये मार्गदर्शन करण्याचा आपण प्रयत्न करतो. तर आपला चॅनेल हा शेतकरींसाठी आपण चालू केलेला आहे. आज Shetkari Mitra Sandip या चॅनेलवर आपण वेगवेगळ्या विषयावर आपण किंवा आले पिकाच्या संदर्भात आपण नेहमीच व्हिडिओ टाकत असतो आणि नवीन अशी माहिती आपल्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. तर सर्वप्रथम आपल्या आले पिकाचे 70-75 दिवस किंवा 80 दिवस झालेत असे धरून आपण बेसल डोस देणार आहे, म्हणजे सांगणार आहे. तर आम्ही आता पाऊस बंद होऊन 4-5-7 दिवस झालेले आहेत, तर एक 3-4 दिवसात आम्ही पण भर देणार आहे. आणि आपल्या आले पिकाचा शेंडा चालू आहे का नाही हे पाहण्यासाठी आपण हे ज्या तुऱ्या ज्या वर निघतात ना, तर त्याच्या शेंडा चालू आहे असं लक्षात ठेवायचं आणि त्या पद्धतीनेच आपण त्या पिकाची योग्य नियोजन करायचं. सर्वप्रथम आपण काय करणार आहे की आले पिकाची भर देताना प्रत्येकजण शेतकरी भर देतो, पण त्याआधी काय बऱ्याच गोष्टी करायला पाहिजेत त्या गोष्टी करत नाही. कारण आपण काय केलं पाहिजे सुरुवातीच्या काळात की आपल्या सध्या आले पिकाचे 7-8 फुटवे सरासरी आहेत असं गृहीत धरून, हे बघा इथे आता हे 2 हे 2 4 5 फुटवे आहेत, काही ठिकाणी जास्त पण फुटवे आहेत. इथं बघा 2 2 4 2 6 2 8 आणि 2 10 फुटवे आहेत. सरासरी 7-8 फुटवे सरासरी आहेत. आत्ता ह्या 8-10 दिवसात फुटव्यांची संख्या डबल झालेली आहे. आपण महापट हे ऑर्गॅनिक जे खत आहे तापी बायो फर्टिलायझरचं, त्यांचं आपण एक ॲप्लिकेशन केलेलं होतं. सुरुवातीच्या काळात 2-3 2-3 4 फुटवे होते, त्याचे डबल फुटवे झालेले आहेत आणि येत्या 8-10 दिवसात आणखी त्याची वाढ होणार आहे. तर आपण काय केलं पाहिजे सुरुवातीच्या काळात की आपण भर द्यायच्या आधी एक 2 ते 3 दिवस एकरी पोलँड कंपनीचं जर आपल्याला पवन ॲग्रोचं जर ह्युमिक जर मिळालं तर ते अर्धा किलो किंवा इतर कुठल्याही जर चांगल्या ब्रँडचं 1 किलोपर्यंत ह्युमिक आणि 200 ग्रॅम मायक्रोरायझा हा एकत्र भिजत घालायचा संध्याकाळी आणि त्याच्याबरोबर 1 किलो गूळ काउंट वाढवण्यासाठी आणि ते सर्व द्रावण आपण टिबकमधनं सुरुवातीला आपण टिबकमधनं द्यायचे आहे आणि दिल्यानंतरनं 1-2 दिवसानंतरनं किंवा त्या दिवशी जरी तुम्ही भर दिली तरी चालेल, 1-2 दिवसात भर द्या. कारण काय की आपल्या असणाऱ्या खालच्या ज्या मुळे आहेत त्या कमकुवत झालेल्या असतात आणि कमकुवत न होता ते जे असणारं जे वरून आपण खत टाकतो हे खताला ह्या मुळ्या लगेच अपटेक करण्यासाठी आपण काय केलं पाहिजे सुरुवातीच्या काळात की आपण पहिल्यांदा त्याला मायक्रोरायझा आणि ह्युमिक देणं अतिशय गरजेचं आहे. आणि आपण आता काय करणार आहे की बेसल डोस काय काय देणार आहे हा एकरी प्रमाण आपण सांगणार आहे. तर आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब करा, ऑलचं बटन दाबा. व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे पण अतिशय माहिती उपयुक्त अशी अशा पद्धतीनं आपण देणार आहे. तर आपण काय करणार आहे की निंबोळी पेंडीची एकरी 3 बॅग टाकणार आहे 40 किलोच्या, त्याबरोबर 24-24चं एक गोणी, 9 24 24चे त्या मायक्रोन्यूटन वगैरे असतात त्याची एक गोण, MOPची 1 किंवा 2 गोण तुम्हाला जशी पाहिजे अशा पद्धतीनं. तर आपण एकच गोण टाकतो. त्याबरोबर कॉम्बी किट जे मायक्रोन्यूटनचं 52 किलोचं येतं ते जर तुम्हाला नाही मिळालं तर छोटं मिळालं तर त्याच्यात त्यामध्ये मॅग्नेशियम सल्फेट हे 10 किलो टाकायचे आणि फेरस 5 किलो टाकायचे. जर कॉम्बीचं 52 किलोचं किट मिळालं तर टाकायची काही गरज नाही. जर तुमची चुनखड जमीन असेल तर फेरस 5 किलो एक्स्ट्रा टाकणं अतिशय गरजेचं आहे. त्याबरोबर आपण आले स्पेशल बॅक्टेरिया किट एक मिळतं, ते जर बॅक्टेरिया किट जर टाकलं तर जे आपण कीटकनाशक टाकतो ते टाकायचं नाही. आणि जर ते नाही मिळालं तर ह्युमिक आणि ची एक बकेट आणि जे कीटकनाशकचे एक किट असं आपण हे सर्व एकत्र करून ते वर खाली करून चांगल्या पद्धतीने मिक्स करून असं दोन्ही जे आपले लॅटरल आहे त्या लॅटरलच्या अशा मध्यभागी आपण टाकण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून पाना वगैरे उडलं नाही पाहिजे अशा पद्धतीनं. आणि हे दिल्यानंतरनं आपण कमीत कमी दररोज 3-3 तास 2-2 तास पाणी सोडणं एक 3-4 दिवस गरजेचं आहे. त्याच्यानंतरनं 2-3 दिवस गॅप देऊन परत दररोज एक एक दिवस असं पाणी सरासरी 2 ते 3 वेळा द्यायचं. आणि त्याच्यानंतरनं 8 दिवसानंतर तुम्हाला मुबलक जेवढं बेडमधनं बाहेर निघतं अशा पद्धतीनं पाणी देणं गरजेचं आहे. आणि बेसल डोस दिल्यानंतरनं आपल्याला सरासरी PSB bacteria हे 8 दिवसानंतरनं सोडणं अतिशय गरजेचं आहे, कारण जे तुम्ही दिलेले खत आहेत ते खत अपटेक होण्यासाठी अतिशय चांगला असा उपयोग होतो. आणि 2 ते 3 दिवसात फवारणी करणं गरजेचं आहे, कारण आपण भर दिल्यानंतरनं आपल्या पिकावर तांबेरा असा रोग येण्याची शक्यता असते किंवा टपक्याचा करपा येण्याची शक्यता असते, त्यासाठी आपण फवारणीसुद्धा देणं गरजेचं आहे. ही माहिती जर आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, ऑलचं बटन दाबा, नवनवीन माहिती आपल्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न होईल. जर ही माहिती आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, ऑलचं बटन दाबा.